श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचे सिंह राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष सिंह राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे ते आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस या वर्षाची सुरुवात खूप छान असेल, परंतु त्यानंतर थोडासा अडचणीचा काळ येईल. यावर्षी तुम्हाला काही गोड तर काही कडू अनुभव येतील. प्रत्येक परिस्थितीला खूप धैर्याने सामोरे जावे लागेल. या वर्षाच्या सुरुवातीला तुमच्या आयुष्यात यशाचे एक नवे पर्व सुरू होईल. एकामागून एक यशाचे टप्पे तुम्ही पार कराल. अशा अनेक संधी मिळतील ज्याचा भविष्यामध्ये तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला गुरु तुमच्या दहाव्या स्थानातून प्रवेश करेल, ज्याला व्यवसाय, नोकरी आणि कामाचे स्थान मानले जाते. त्यामुळे या काळात तुम्हाला नोकरीची नवीन संधी मिळू शकते. चालू असलेल्या नोकरीमध्ये तुम्ही तुमचे बेस्ट देण्याचा प्रयत्न कराल, त्यामुळे प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. व्यवसायाशी संबंधित लोकांना चांगला नफा होईल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ खूप फायदेशीर असेल. या काळात दिलेल्या परीक्षांमध्ये तुम्हाला हमखास यश मिळेल. मार्केटिंगशी संबंधित लोकांसाठी हे वर्ष खूप फलदायी असेल. मे दोन हजार पंचवीस पासून सिंह राशीच्या अकराव्या स्थानातून गुरु मार्गक्रमण करेल, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली असेल. तुमचे उत्पन्न व तुमची बचत ही उत्तम असेल. तुमचे प्रेमसंबंधही चांगले असतील. अविवाहित लोकांचे लवकरच लग्नाचे योग जुळून येतील. गुरुचे संक्रमण तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल, त्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंद येईल. पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही. शेअर बाजाराशी संबंधित लोकांना गुंतवणुकीतून चांगला नफा मिळू शकतो, त्यामुळे तुमचा उत्साह वाढेल. मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी सिंह राशीच्या आठव्या स्थानातून मार्गक्रमण करेल. मार्च पूर्वीचा काळ तुमच्या जीवनामध्ये खूप शुभदायी असेल, परंतु मार्च पासून आठव्या स्थानातून शनीचे संक्रमण तुमच्या आयुष्यात अनेक आव्हाने घेऊन येईल. वैवाहिक जीवनात मतभेद वाढतील, तसेच सुख शांतीची कमतरता जाणवेल. तुमच्या व्यवसायात अचानक आर्थिक नुकसान तुम्हाला सहन करावे लागेल. उत्तम पद्धतीने चालू असलेल्या व्यवसायातही अनेक अडचणी येण्याची शक्यता आहे. तुम्हाला प्रत्येक पावलावर खूप सावधगिरी बाळगावी लागेल. थोडा निष्काळजीपणाही तुम्हाला खूप महागात पडू शकतो. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत गुरु सिंह राशीच्या बाराव्या स्थानातून प्रवेश करेल. या काळामध्ये तुम्हाला काळजी घेणे गरजेचे आहे. कोणतीही गुंतवणूक करताना खूप काळजीपूर्वक करा आणि आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. यावर्षी राहूचे केतूच्या पहिल्या आणि सातव्या स्थानातून होणारे संक्रमण तुम्हाला थोडासा दिलासा मिळवून देईल. परदेशी व्यवसायातून चांगला नफा मिळू शकतो. हा काळ तुमच्या आरोग्यासाठी सामान्यच असेल. एकंदरीतच दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्यासाठी अनेक चढ उतारांनी भरलेले असेल. आता आपण सिंह राशीची या वर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी आर्थिक दृष्टिकोनातून अधिक प्रगतीची असेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक सुवर्णसंधी तुम्हाला मिळतील. गुरुचे दहाव्या स्थानातून होणारे संक्रमण तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल घडवून आणेल. तुम्ही व्यवसायाच्या संदर्भात नवीन योजना अंमलात आणू शकाल. तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश मिळेल. तुम्हाला फक्त मनापासून प्रयत्न करावे लागतील. व्यवसायातही आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. भागीदारी व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असेल. तुम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न कराल, ज्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. शेअर मार्केटशी संबंधित व्यक्तींना गुंतवणुकीतून पैसे कमाविण्याची चांगली संधी मिळेल. तसेच बेरोजगार व्यक्तींना नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे. नोकरीमध्ये तुमच्यासाठी प्रमोशनचे योग दिसत आहेत. जर तुम्हाला कर्ज काढायचे असेल तर आपल्या शुभचिंतकाच्या मदतीने तुम्ही त्यामध्ये यशस्वी व्हाल. या काळात तुमचा मान सन्मान वाढेल, तसेच समाजामध्ये तुमची प्रतिष्ठाही वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील व्यक्तींच्या तसेच मित्रांच्या मदतीने येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढू शकाल.
वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावरती खुश असतील, त्याचा फायदा भविष्यामध्ये तुम्हाला नक्की होईल. मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी सिंह राशीच्या आठव्या स्थानातून मार्गक्रमण करेल, त्यामुळे आर्थिक बाबतीत थोडासा गोंधळ होऊ शकतो. व्यवहार करताना अत्यंत सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. कामाच्या ठिकाणीही तुम्हाला खूप सावध राहावे लागेल. तुमची फसवणूक होण्याची शक्यता दिसत आहे. तसेच तुमचे विरोधक तुमच्या कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. पैशाशी संबंधित व्यवहार करताना काळजीपूर्वक करा. शेअर बाजारात पैसे गुंतविताना तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या, म्हणजे आर्थिक नुकसान होणार नाही. या काळात तुमच्या उत्पन्नातही घट होईल. तसेच अचानक तुमचे खर्च वाढतील, त्यामुळे पैशाची चणचण भासेल. अशा परिस्थितीत तुम्हाला खूप धीराने काही गोष्टी घ्याव्या लागतील. तुम्ही तुमची मेहनत, तुमचे प्रयत्न सुरूच ठेवा, त्याचे चांगले परिणाम तुम्हाला नक्की पाहायला मिळतील. वर्षाच्या सुरुवातीचे काही महिने तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहेत. तुम्ही भरपूर पैसे कमवाल, परंतु मार्च नंतरचा जो काळ आहे तो थोडासा आव्हानांनीच भरलेला असेल. तुम्हाला तुमच्या बुद्धिमत्तेने आणि हुशारीने काम करावे लागेल, तरच आर्थिक अडचणी कमी होतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचेच असेल. जुन्या आजारांपासून थोडासा दिलासा मिळेल. वर्षाच्या सुरुवातीला मानसिक समाधानही तुम्हाला मिळणार आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तसेच तुम्ही प्रत्येक काम अत्यंत चांगल्या पद्धतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. पैशाच्या बाबतीत अडचणी येणार नाहीत. तुमच्या कुटुंबात काही शुभ कार्यक्रमही पार पडतील. स्वतःला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी ठेवण्यासाठी नियमित योगासने आणि व्यायामाकडे लक्ष देणे गरजेचे आहे, ज्यामुळे तुमचे आरोग्य उत्तम राहील. पण मार्च नंतर आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी तुम्हाला जाणवतील. सिंह राशीच्या ज्येष्ठ व्यक्तींना हाडांशी संबंधित त्रास होण्याची शक्यता आहे. तसेच दमा आणि त्वचेशी संबंधित विकार त्रास देऊ शकतात. ज्या लोकांना डायबिटीज आणि बीपीचा त्रास होतो त्यांनी स्वतःची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. वेळेवर औषधोपचार घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या, म्हणजे जास्त शारीरिक त्रास जाणवणार नाही. हवामानातील बदलाचाही तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. तुमच्या करिअरमध्ये होणारे चढउतार तुमच्या तब्येतीवर परिणाम करू शकतात. मानसिक तणाव येऊ शकतो, त्यामुळे आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्या.
जीवनात येणाऱ्या प्रत्येक कठीण प्रसंगावर तुम्ही तुमच्या मेहनतीने मार्ग काढू शकाल. स्वतःला अधिक ताजेतवाने करण्यासाठी, उत्साही करण्यासाठी कामातून थोडासा ब्रेक घ्या. स्वतःसाठी थोडासा वेळ द्या. कुटुंबातील व्यक्तींसोबत वेळ घालवा, म्हणजे शारीरिक आणि मानसिक ताण कमी होईल. दोन हजार पंचवीसचे शेवटचे काही महिने तुमच्यासाठी त्रासदायकच असतील, त्यामुळे शक्यतो लांबचे प्रवास टाळावेत. डोळे, पोट, अपचन या संबंधीच्या समस्या त्रास देऊ शकतात. महिलांनी आपल्या आरोग्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. तुम्ही जर स्वतःला निरोगी ठेवू शकला तर संपूर्ण कुटुंबाची काळजी तुम्ही उत्तम पद्धतीने घेऊ शकाल आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी करिअरच्या दृष्टिकोनातून या वर्षात अनेक संधी चालून येतील. गुरुच्या शुभ प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल घडतील. या वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी मिळू शकते. तसेच हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश मिळवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. तुम्ही तुमच्या कामाने वरिष्ठांचे मन जिंकू शकाल. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला तुम्हाला अनेक संधी मिळतील, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढण्यासही मदत होईल. व्यवसायामध्येही तुम्ही चांगले नाव कमवाल. परदेशात नोकरी किंवा व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. नोकरदार लोकांना त्यांच्या मेहनतीचे उत्तम फळ मिळेल. यावर्षी प्रमोशन मिळण्याचेही योग दिसत आहेत. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या करिअरमध्ये थोडेसे चढउतार तुम्हाला जाणवतील. कामाच्या ठिकाणी अनेक अडचणी येऊ शकतात, परंतु तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर आणि वरिष्ठांच्या सहकार्याने त्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. या काळात भागीदारी व्यवसाय सुरू करण्यापूर्वी विचारपूर्वक निर्णय घ्या, अन्यथा अडचणीत येण्याची शक्यता आहे. तुम्हाला या काळात प्रत्येकच कामाच्या बाबतीत जास्त मेहनत करावी लागेल तरच यश मिळेल. तसेच या अडचणींचा खूप सामना करावा लागल्यामुळे तुमची मानसिक स्थिती थोडीशी गोंधळलेली असेल, त्यामुळे अनेक चांगल्या संधीही हातातून निघून जाण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला खूप सावधपणे निर्णय घ्यावे लागतील. तुमच्या निष्काळजीपणामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते, त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सर्वसाधारणच असेल. दोन हजार पंचवीसच्या शेवटी काही महिने तुमच्यासाठी अनुकूल असतील. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल.
तसेच बेरोजगार व्यक्तींना नोकरी मिळण्याचीही शक्यता आहे. स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करायचा विचार करत असाल तर त्यामध्ये येणाऱ्या अडचणी कमी होतील. एकंदरीतच या वर्षाची सुरुवात तुमच्या करिअरच्या दृष्टिकोनातून चांगली असेल, परंतु वर्षाच्या मध्यामध्ये तुम्हाला करिअरच्या संदर्भात थोडेसे सावधच राहावे लागेल. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचे असेल. तुमच्या जीवनात कधी आनंदाचे तर कधी दुःखाचे क्षण येतील. तुमचा जोडीदार तुम्हाला खंबीरपणे साथ देईल. विवाह इच्छुकांचे विवाह होण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवू शकाल. तुमच्या मनातील भावना व्यक्त करण्याची संधीही तुम्हाला मिळेल. तुमचे कौटुंबिक जीवनही आनंदी असेल. तुम्हाला तुमचे प्रेमजीवन पुढे नेण्यासाठी संधी मिळेल. प्रेमाचे विवाहात रूपांतर होण्याचीही शक्यता आहे. कुटुंबातील व्यक्तींसोबत एखाद्या सहलीला जाऊ शकाल. नातेसंबंध अधिक घट्ट करण्यासाठी समोरच्या व्यक्तीच्या भावनांचा आदर करा. समोरच्या व्यक्तीला समजून घेण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या रागावर आणि बोलण्यावर नियंत्रण ठेवा, म्हणजे नात्यामध्ये कटुता येणार नाही, दुरावा येणार नाही. या वर्षाच्या शेवटी नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जरा सावधच राहावे लागेल. नात्यांमध्ये गैरसमज निर्माण होण्याची शक्यता दिसत आहे. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधीही तुम्हाला मिळेल, परंतु तुमच्या दोघांमध्ये तिसऱ्या व्यक्तीला येऊ देऊ नका, अन्यथा नाते तुटू शकते. त्यामुळे जोडीदारापासून शक्यतो काहीही लपवू नका. एकमेकांशी प्रामाणिकपणाने राहा. नाते जपण्याचा प्रयत्न करा, तरच नातेसंबंध टिकवून ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आता वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये सिंह राशीने काय करावे आणि काय करू नये हे आपण पाहूयात. सिंह राशीने यावर्षी दररोज सूर्याची उपासना करावी. यासाठी रोज सकाळी सूर्योदयाच्या वेळी तांब्याच्या भांड्यातून सूर्याला जल अर्पण करावे. याचबरोबर सिंह राशीने यावर्षी स्वतःचा अहंकार बाजूला ठेवावा, सर्वांशी मिळून मिसळून वागावे, तसेच गरजू व्यक्तींना तुमच्या ऐपतीप्रमाणे मदत करावी. यामुळे तुमचे कमकुवत ग्रह बळकट होऊन यावर्षी तुमच्या प्रगतीत येणारे अडथळे दूर होऊन तुम्हाला अपेक्षित यश मिळेल. अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक व दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा.
माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.